नमस्कार, शुभ सकाळ. तर चाललंय आमचं काम आपलं पापडाचं ह्याचं. तर सगळं झाडलोट केली आणि पापड सुकवायचं चाललंय. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. चला, पापड सुकवाय टाकायचं चाललंय. तर जाऊ बाई आतमध्ये गोळा करतात वेपर्सचे. तर इथं चाललंय एक एक आणायचं बाहेर आणि असं पसरून उन्हात टाकायचं वाळायला. आणि ह्याच्यावरून एखादं काहीतरी कापड हातरायचं, म्हणजे त्याच्यावर काहीतरी कापड टाकायचं, म्हणजे काही कचराही पडू नये म्हणून. तर चाललं इकडे बटाटा पण मी हे करून ठेवलाय, उकडून घेतलाय बटाटा आपल्या पापडासाठी. तर याच्यात उकडून घेतलाय बटाटा. तर आता लय टाईम नाही झाला, 9 वाजले तर. आणि हे रात्रीचा बटाटा, तर याच्यात बटाटा हा रात्री हे करून घेतलेला. तर आता हे शिजवायचं आहे. तर ह्याला आणखीन एकदा हे करायचं, जर आपल्याला वाटलं तर मग आणखीन एका पाण्यात धुवून काढायचा, पण हे चांगलं आहे पाणी. आणि बटाटा बघा, एकदम पांढरा शुभ्र बटाटा. आणि याचा कलर वेपरचा तुम्हाला दाखवते आता कसं झालाय. आणखीन उन्हात वाळवायचं आहे त्याला, घरात सुकायला टाकावं लागतंय. तर का चाललंय वेपर्स बघ किती भारी झाले. तर हे गोळा करायचं चाललंय. तर मग गोळा केलं की इथलं घर आवरायचं, झाडायचं, पुसायचं, कारण हे असं खाली चिकट चिकट होतं. तर मग पुसलं म्हणजे व्यवस्थित आपल्याला पण वाटतं करायला. तर इथं सांडगे आहेत आणि सांडगे थोडेच केलते, म्हणजे थोडासाच टाईम हे होता म्हणून. तर आता हे चाललंय गोळा करायचा. तर कसे आहेत सांडगे, एकदम गावरान पद्धतीने सांडगे केलेले आहेत मटकीच्या डाळीचे. आणि दुसऱ्या डाळी आहेत पण त्या कमी प्रमाणात, पण मटकीची डाळ जास्त प्रमाणात टाकते. तर चला आता वेपर्स हे करायचे, तर वेपर्सला पाणी ठेवायचं उकडण्यासाठी. चला पूर्ण व्हिडिओ बघा. आता झाडून पुसून काढले घरी. इकडे आमच्या भैयाचे चालत गाणे लावायचे. तर इकडं पूर्ण घरात टाकावं लागतं, त्याच्यामुळे सगळं स्वच्छ केलं. इकडं कोपऱ्यात हे सामानच आहे आपलं ह्याचं, पापडाचं, सांडग्याचं ह्याचं. तर चला आता बटाटा शिजवून घेतलाय, तर काढून घ्यायचा आणि वाळायला टाकायचा. बाईंचं चाललंय मळायचं. ही सांडगं चाललंय तर बनवायचं. इथं दाखव.
बटाट्याचे वेफर्स आणि शाबूचे पापड झाले. तर सांडग्याचं काही ते भरपूर मळून घेतले. इकडे दाखव भैया. याचं सांडग्याचं मळून ठेवलंय. बघू आता याला किती वाजते. तर माझी इन्स्टाला ID खोलली. म्हणजे एवढं वर्ष झालं मी यूट्यूब ही व्हिडिओ काढते, इन्स्टा नव्हतं अकाउंट माझं. तर खोलले. तर इन्स्टावर पण फॉलो करा. इन्स्टाचं काय आयडीचं नाव mahi chitare, mahi चितारेवर फॉलो करा. तर तिथं पण टाकते रील्स वगैरे, तर नक्की फॉलो करा. तर आता चालले सांडग्याची रेसिपी, सांडगे चाललेत बनवायचं आणि बाहेर वाळते वेपर्स कालचे वाळवले चांगले. तर आता हो का, कालचे वेपर्स वाळवले. तर बटाटा छिलून ठेवला उद्याच्याला, तर त्याला धुवायचं आहे. हा का इकडे दिसतंय का? आता इथं छिलून ठेवलाय, इथलं उचलायचंय पसारा, पण इथं धुवायचंय ना, त्याच्यामुळे आता इथलं वाळलेलं उचलते. तर हे 10 किलोचे वेफर्स आहेत, 10 किलो बटाट्याचे. तर एवढे झालेत. आणि कालचे सांडगे, आता सांडगे पण कसले भारी झाले बघा, एक नंबर झाले सांडगे. आणि याच्यात शाबू बटाट्याचे पापड आहेत. तर चला आवरते, आणखी भरपूर काम पडलंय. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर चला हे आता भरते. आता एक नंबर झाले चिप्स आणि तळल्याने एकदम पांढरे शुभ्र होतात.